वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. संपूर्ण विश्वामध्ये शुभकार्याची सुरुवात करताना महागणपतीचं वंदन करून आपण त्या ठिकाणी सुरुवात करत असतो. अगदी त्याचप्रमाणे या भारतामध्ये कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर आम्ही आपल्या राजाचं नामकरण काश्मीरचा राजा महागणपती या ठिकाणी ठेवलेलं आहे. आणि खरोखर ज्याप्रमाणे आपण म्हणतो की गणपती बाप्पा आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतो, अगदी तसंच सर्व इच्छा आमच्या या गणपती बाप्पाने आमच्या सर्व कॉलनीवासियांच्याच नव्हे तर संपूर्ण भारताच्या त्या ठिकाणी पूर्ण केलेले आहे. आज आमचा हा गणपती सालादा सालाबादाप्रमाणे आज जवळपास आठ वर्ष त्या ठिकाणी चाललेला आहे. आदरणीय रणजित भाऊंच्या नेतृत्वाखाली संपूर्ण मंडळ त्या ठिकाणी काम करत आहे. रणजित भाऊंची मदत आम्हाला संपूर्ण या भंडाऱ्याच्या निमित्ताने असेल, संपूर्ण गणपतीच्या निमित्ताने असेल, रात्रंदिवस रणजित भाऊंची मदत आम्हाला असते. आणि त्याचप्रमाणे रणजित भाऊंसोबत हे सर्व युवा कार्यकर्ते, आमच्या सगळ्या माता भगिनी आणि हे सर्व ज्येष्ठ यांच्या माध्यमातून हा गणपती उत्सव त्या ठिकाणी साजरा होत असतो. या नऊ आठ आठ दिवसामध्ये आम्ही जवळपास विविध शैक्षणिक उपक्रम आणि सामाजिक उपक्रम त्या ठिकाणी घेत असतो. माता भगिनींसाठीचे त्या त्या ठिकाणी उपक्रम घेत असतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन त्या ठिकाणी होत असतं आणि या महाप्रसादाला संपूर्ण अलोट अशी गर्दी होत असते. मागच्या वर्षी दोन हजाराचा भंडारा आपण त्या ठिकाणी केला, यावर्षी दोन हजाराच्या वर त्या ठिकाणी हा भंडारा होणार आहे. आणि म्हणून गणपती बाप्पाचे आशीर्वाद संपूर्ण जामनेर तालुक्यावर असल्यामुळे बा बाप्पांच्या आशीर्वादाने हे संपूर्ण युवा कार्यकर्त्यांचं मंडळ रणजित भाऊंच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी चालत येत आहे आणि पुढेही अविरत अविरत हा गणपती उत्सव त्या ठिकाणी चालणार आहे. कारण हा नवसाला पावणारा गणपती आहे, नवसाला पावणारा गणपती आहे. इथे या ठिकाणी शेकडो लोकांचे नवस पूर्ण झालेत आणि तेच लोक दरवर्षी या ठिकाणी बाप्पाचं दर्शन घ्यायला येत असतात. पुनश्च एकदा आपल्या सर्वांना गणपतीच्या उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दरवर्षी आम्हाला असं वाटतं की आमच्या कॉलनीमध्ये कोणतरी पाहुणे येतात आणि ते पाहुणे आम्हाला खूप हसवून, खूप खेळवून, खूप काही शिकवून जातात. तसंच याचप्रमाणे आज आम्ही खूप एन्जॉय केलं आणि ह्या दरवेळेसारखं आम्हाला खूप काही शिकायला मिळालं ह्या गणपती उत्सवानुसार आणि सगळेजण जमा होतं ही खूप मोठी गोष्ट आहे. आजच्या बिझी लाईफमध्ये सगळेजण वेगळे वेगळे झाले, पण आपल्याला ह्या निमित्ताने तरी एकत्र यायला मिळतं आणि खूप काही अनुभवायला मिळतं.
गणपतीचा हा आमचा गणपती नवसाला पावणारा असून आम्ही इथं सर्व भाविक भक्त दहा दिवस उत्तमरित्या कार्य कार्यक्रम वगैरे सगळं महिला मिळून पार पाडतात आणि पूर्ण सगळे मिळून मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने गणेश मंडळ आमचं सगळं काही काश्मीरचा राजा हा गणपती खूपच सुंदर उत्तम आहे आणि आम्ही त्या रीतीने आम्ही आमचे इथं कार्यक्रम सादर सादर करीत असतो. आणि या कार्यक्रमानिमित्त आमच्या सर्व इथं मुलांना, छोट्यांना, मोठ्यांना, सर्वांना आनंद खूपच मिळत असतो.